सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत शारदीय नवरात्र उत्सव तब्बल अकरा दिवस असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीचा प्राण म्हणजे घटस्थापना कशी करावी, घटस्थापना करत असताना कुठले मंत्र स्तोत्र पठण करावे आणि जेव्हा घटाला माळ अर्पण करत असतो तेव्हा कुठला मंत्र म्हणावा, आचमन कसे करावे, देवीच्या मूर्तीवर अभिषेक कसा करावा, त्या संदर्भातील आजची माहिती आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. बघा, घरात घटस्थापना केली जाते असं नाही, काही घरात घटस्थापना केली जात नाही, काही घरात महिलांना नव्याने घटस्थापना करायची आहे म्हणजेच पहिल्यांदा घटस्थापना करायची, त्यांच्याकडे टाक नाही, मग अशाने काय करावं, तर अशाने सुपारी घ्यावं आणि हीच माझ्या कुलदेवी आहे असं समजून तुम्ही घटस्थापना करू शकता. नक्कीच तुमच्याकडे टाक असेल तर तुम्हाला टाक ठेवूनही घटस्थापना करायची आहे. घटस्थापना कोणी करावी तर घटात घटस्थापना घरातल्या कुलस्त्री करू शकतात, पण जर तिला अडचण आली असेल तर पुरुषांनी घटस्थापना केली तरी चालेल. मग मी विधवा आहे असं अजिबात नाही. आ-, आधी सांगते, सगळ्यात आधी घटस्थापना, अ, सगळ्याजणी करू शकतात आणि जर तुमच्या घर, घरात घटस्थापना नसेल तर मग फक्त तुम्ही अखंड दिवा लावला तरी चालेल किंवा मंगल कलश किंवा दुर्गा सप्तशती ग्रंथाचं वगैरे पारायण ज्या काही तुम्ही सेवा करणार आहात ना ते पहिल्याच दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. तर चला आ-, आता आपण बघूया की घटस्थापना कशी करायची, मांडणी पूजा कशी करायची. सर्वप्रथम जिथे आपण घटस्थापना करणार आहे ती जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. तुम्ही घ-, देवासमोरही घटस्थापना करू शकता, म्हणजे देवघरात सुद्धा तुम्ही करू शकता किंवा दुसऱ्या जागी सुद्धा घटस्थापना करू शकता. फक्त पूर्व पश्चिम आपल्याला घटस्थापना करायची आहे. तुमची जी कु-, कुठली कुळ-, कुळदेवी असेल तिचा फोटो तुम्हाला समोर ठेवायचा आहे. फोटो छोटा असो किंवा मोठा असो, फोटो आवर्जून ठेवा. अगदी ज्यांच्याकडे फोटो नाही आहे किंवा फक्त मूर्ती टाक आहे त्यांनी फोटो नाही ठेवला तरी हरकत नाही, पण असेल तर तो ठेवा. तुम्ही घटस्थापना अगदी चौरंगावर करू शकता किंवा पाटावर तुम्ही घटस्थापना करू शकता. घटस्थापना करताना प्रत्येक ठिकाणची प्रत्येक भागाची वेगवेगळी पद्धत असते. काही ठिकाणी घटस्थापना ही पत्रावळीवर केली जाते, म्हणजे जो काही घट आपण मांडत असतो ते जे काही माती पेरत असतो तर त्या ठिकाणी पत्रावळी केली जाते, तर काही ठिकाणी टोकरी आणून घटस्थापना केली जाते. काही ठिकाणी असं असतं की घटस्थापना करताना आपण जो काही घट ठेवतो त्याच्यावर एक डिश ठेवून त्याच्यावर देवीचा टाक ठेवला जातो. काही ठिकाणी फक्त या घटावर आपल्याला मंगल कलशाची म्हणजे नारळाची स्थापना करायची आहे. काही ठिकाणी असं असतं की सेपरेट मंगल कलश स्थापन करतो आणि त्याच्यानंतर घटस्थापना करतो, म्हणजे नारळ वगैरे ठेवत नाही त्याच्या घटावर. प्रत्येक विभागाकडे, प्रत्येक गावाकडे, प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी आहे पद्धत घटस्थापना करायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही तुमच्या पद्धतीने घटस्थापना करू शकता, पण जे मंत्र म्हणायचं आहे, जे आचमन करायचं आहे, जो कुळदेवीचा मानसन्मान करायचा आहे तो कसा करावा ते आपण बघणार आहोत.
तर सुरुवातीला आपल्याला दीप प्रज्वलन करायचं आहे. तर अखंड दिवा आपण सगळ्यात शेवटी लावायचा देवीची आरती करण्याच्या आधी, कारण आपल्याला जर घटस्थापना करायची असेल तर प्रत्येक गोष्ट थोडीशी हलवली जाते, त्याच्यानुसार आपण शेवट शेवटीच अखंड दिवा लावायचा आहे. आता सगळ्यात आधी देवीचा फोटो स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्याला आपल्याला हळद कुंकू आधी अर्पण करायचं आहे. तुम्ही जे काही देवीचे कार्य करत आहात त्याच्यासाठी ओम ऐं क्लीं चामुंडा विचे या मंत्राचं मंत्रोच्चारण करायचं आहे. आता जे काही मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईन. तुम्हाला प्रार्थना करायची आहे. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असा मंत्र म्हणून महिला महिलांनी आपल्याला आपल्या कपाळी हळद कुंकू लावायचं आहे. पुरुषांनी अष्टगंध. सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओमध्ये सांगायचं आहे, ताई तुम्ही विधवा असाल तरी तुम्ही घटस्थापना करू शकता. आता ज्यांचा प्रेग्नन्सीचा सातवा आठवा महिना आहे तर तुम्ही करू नका. घरात असे घरात दुसरं कोणी असेल तर त्यांच्याकडून करून घ्या. आता तुम्हाला चार मंत्र आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहे. ते म्हणत म्हणत तुम्हाला पाणी ग्रहण करायचं आहे. ते मंत्र कुठले ते सा-, तुम्हाला सांगते. डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला चार मंत्र म्हणायचे आहेत. एक मंत्र म्हणायचा आणि पाणी ग्रहण करायचं आहे. तर बघा, ओम एम आत्मतत्वम शोधयामी नमः स्वाहा असं म्हणून तुम्हाला पाणी प्यायचं आहे. दुसरं, ओम ह्रीं विद्यातत्वम शोधयामी नमः स्वाहा. तिसऱ्यांदा ओम एम शिवतत्वम श-, शोधयामी नमः स्वाहा. आणि चौथ्यांदा ओम एम ह्रीं क्लीं सर्वतत्वम शोधयामी स्वाहा नमः स्वाहा. असं प्रत्येक वेळी गाय आणि त्याच्यानंतर गा-, एकदा गायत्री मंत्र म्हणायचा आणि गायत्री मंत्र म्हणून झाल्यावर तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा ते तुम्हाला मी सांगते. हातामध्ये पाणी घ्या, त्याच्यावर फूल घ्या आणि हळद कुंकू त्याच्यावर अर्पण करा. हे केल्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे, तुमचं नाव घ्यायचं आहे, गोत्र माहीत असेल तर गोत्र म्हणायचं आहे, नाही माहीत तर कश्यप गोत्र म्हणायचं आहे. म्हणजेच कसं, मी रोहिणी कश्यप गोत्राची माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, धैर्य, आयुष्य, शो आरोग्य, विद्या, ऐश्वर प्राप्तीसाठी, सर्व दुरित उपोषणासाठी, अशुभ शक्तीचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी आदी इत्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, विविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व कुलदैवत यांची अखंड अचंचल अभेद्य शक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना अखंड दीप प्रज्वलन आणि जितकी तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करणार आहात त्याचा उल्लेख करायचा की मी इतकी दुर्गा सप्तशती पाठ करेल असं बोलून तुम्हाला जे काही संकल्पाचे पाणी आहे ते तुम्हाला सोडून द्यायचे. पळीभर पाणी हातात परत घ्यायचं आहे तुम्हाला आणि ते झालं ते पुन्हा डिशमध्ये तुम्हाला सोडायचं आहे. या, हे, याला संकल्प करणं म्हणतात. आता आपला संकल्प करून झाला आहे, आता गणपती बाप्पांची आपल्याला स्थापना करायची आहे. कुठलीही सेवा गणपती बाप्पांच्या स्मरणाने सुरुवात होते. आता तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची असेल तर ती करू शकता किंवा अगदी सुपारी ठेवली तरी चालेल. आता ज्यांच्याकडे सु-, मूर्ती आहे तरी मूर्तीची स्थापना करावी आणि मला तरी वाटतं प्रत्येकाच्या घरात मूर्ती असेलच किंवा सुपारी स्वरूप गणपती बाप्पांची तुम्ही स्थापना करू शकता. गणपती बाप्पांची स्थापना करताना तुम्हाला जर अथर्वशीर्ष येत म्हणता येत असेल तर एक वेळा अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे.
किंवा ज्यांना अथर्वशीर्ष म्हणता येत नसेल त्यांनी फक्त ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः या मंत्राचं मंत्र उच्चारण तुम्हाला करायचं आहे. सुपारी आपल्याला स्वच्छ व्यवस्थित वस्त्राने ती स्वच्छ करून घ्यायची. दोन विड्यांची पानं घ्यायची तुम्हाला, तर त्या विड्याच्या पानावर तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तर गणपती बाप्पांच्या मूर्तीची म्हणजे स्वर सु सुपारीची याची आपल्याला स्थापना करून घ्यायची आहे. ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः असं आपल्याला मंत्र जप करायचं आहे. लाल फूल असेल तर ते गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचं आहे. नैवेद्य समर्पयामी नैवेद्यम समर्पयामी असं म्हणत आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे. आता गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना झाली. सगळ्यात महत्त्वाचं ज्यांच्याकडे टाक आहे त्यांनी आपल्याला ह्या दिवशी घटस्थापना करण्याच्या आधी अर्थात आपल्याला आपल्या घरातल्या देवांची पूजा करायची असते, त्याच्यानंतर घटस्थापना करायची असते. तुमच्या घरात जर टाक असेल, कारण अर्थात टाक असेल तर आपल्याला घटस्थापनेला टाकचा वापर करायचा असतो. ज्यांच्याकडे टाक नाही आहे किंवा ज्यांनी अजून टाक बनवले नाही त्यांनी आपली कुलदेवी म्हणून सुपारीसुद्धा ठेवू शकता. टाकाच्या जागी तुम्ही स्थापना करू शकता. यावेळेस आपल्याला देवीच्या मूर्तीवर आपल्याला पंचामृत किंवा पाण्याने अभिषेक करायचा आहे. लक्षात असू द्या, बऱ्याच घरात असं असतं की जे काही कुलदेव आहे, मग खंडेराव महाराज महाराजांना टाक असेल किंवा आपल्या देवीचा टाक असेल, भैरोबाचा टाक असेल, सगळे टाक घटी बसवतात. खरं तर हे चुकीचं आहे, कारण फक्त देवी घट घटी बसत असते. त्याचबरोबर बाकीचे देव खंडेराव महाराज घटी बसणार नाही आहेत किंवा जो भैरोबाचा टाक आहे तर तो सुद्धा घटी बसत नाही. आपण असं म्हणतो की ताई आमच्याकडे ती परंपरा आहे. खरं सांगू का, ही चुकीची पद्धत आहे. शारदीय नवरात्र उत्सव हा फक्त आई भवानीची सेवा करण्यासाठी असते, तिची आपल्याला घटी बसवायची असते, बाकीच्या देवांची नाही. आता जर तुमच्याकडे टाक असेल तर तुम्हाला सोळा वेळा श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. जर तुमच्याकडे सोळा वेळा श्रीसुक्त येत नसेल म्हणता तर तुम्हाला एकशे आठ वेळा ओम ऐ ब्रीम क्लीम चामुंडा विचे या मंत्राचा सुद्धा तुम्ही मंत्र जप करू शकता. आता बघा, मी तुम्हाला सांगितलं की ओम ऐ ब्रीम क्लीम चामुंडा विचे या मंत्राचं तुम्ही म्हणजे नवार्णव मंत्राचं एकशे आठ वेळा जप करायचं, कारण देवी घटी बसणार आहे. त्या टाकाशी आपल्याला नऊ दिवस कुठलीही पूजा अर्चा करता येणार नाही, म्हणून पंचामृताने अभिषेक करावा. आणि जर तुम्ही सोळा वेळा श्रीसुक्त म्हणणार असेल तर सोळाव्या वेळी तुम्हाला एकदा फलश्रुती म्हणायची आहे. म्हणजेच काय, सोळा वेळा तुम्ही श्रीसुक्त म्हणायचं आणि एकदा फलश्रुती म्हणायची. फलश्रुती म्हणत असताना बघा हात जोडायचा अभिषेक करायचा नाहीये. आता जी सुपारी आपण ती का ठेवली आहे अभिषेक करून तर ती काढून घ्यायची आणि आता याची आपल्याला स्थापना करायची आहे. आता जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की घटस्थापना करण्याची पण प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. काही ठिकाणी पत्रावळीवर करतात, तर तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्हाला करायचे आहे. आणि मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की मंगल कलशाची पण स्थापना करतात, तर आपण मंगल कलश हा देवघरात ठेवायचा असतो, घटस्थापनेच्या इथं ठेवायची गरज नाही. पण काही ठिकाणी असं असतं की आपल्या डाव्या बाजूला मंगल कलश असतो आणि उजव्या बाजूला घटस्थापना केली जाते. या पद्धतीने आपल्याला घटस्थापना असते आणि त्याच्यावर फक्त विड्याची पाने ठेवली जाते. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या त्या पद्धतीने तुम्ही करू शकता.
आता आपण जी माती घेतो ती संपूर्ण चाळून घेतो. तर ती माती तुम्ही जर चाळून घेतली तर त्याचा चिखल तयार लो तयार होतो. मग याने आपले धन कमी उगवतो किंवा उगवतच नाही, मग त्याला बुरशी लागणं किंवा ते धन पिवळं होणं असा प्रकार घडतो. माती निवडताना आता शहरामध्ये तुम्हाला काळी माती मिळणं शक्यच नाही आहे, काही ठिकाणी लाल माती पण मिळते. माती आणताना माती कोरडी असावी आणि घटस्थापना करताना संपूर्ण कोरडी माती वापरायचा नाही आहे, कारण घटस्थापना करताना थोडीशी ओलसर अशी माती तुम्हाला आणायची आहे. या पद्धतीने पूर्ण बारीक माती घेऊ नका, माती थोडीशी जाड असावी. आणि आता आपल्याला त्या याच्यात धान्य पेरायचं आहे. धान्य पेरताना पण को-, कोणी सप्तधान्य टाकतं, कोणी नऊ धान्य टाकतं, तर कोणी पाच धान्य टाकतं. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्हाला पाळायची आहे. तर ते पाच धान्य तुम्हाला बाजारात मिळून जाईल, सप्तधान्य तुम्हाला बाजारात भेटून जाईल. तर त्याच्यामध्ये काय काय असतं बघा, एक मका असतो, गव्हाच्या लोंब्या असतात, एक बाजरी असते, एक ज्वारी असते आणि एक नागली असते. असे असे पाच प्रकार असतात. किंवा कधी कधी धन असतं, म्हणजे बाकीचेही धान्य असतात. तर बघा त्या हे घ्यायचं आहे. धान्य पेरताना धन किती येतं हे फक्त त्या पाण्यावर अवलंबून असतं. आता आपण पाणी खूप टाकतो आणि मग धन आपलं व्यवस्थित येत नाही, त्याचं चिखल होत असतं. जसं आपल्यालाही जगाला हवेची गरज पडते, सूर्यप्रकाशाची गरज पडते, पाण्याची गरज पडते, त्याच पद्धतीने याचं सुद्धा आहे. आता एक मातीचा थर रचून घ्यायचा आहे, दुसरा पण रचून घ्यायचा आहे. हे सगळं करत असताना आपल्याला ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडा विचे ह्या नवार्णव मंत्राचं अखंड पठण करायचं आहे. माती बघा बऱ्याच वेळा असं होतं की आपला घट हलतो आणि कधी कधी तो कोलांडला जातो. मग आपल्याला भीती वाटते की असं असं झालं, असं का झालं? तर लक्षात घ्या, जेव्हा माती पा मातीमध्ये पाणी शिरतं आणि धन उगवायला लागतं तेव्हा अर्थात मातीची साईज वाढते, माती फुलते. धनामुळे सुद्धा आपला हा घट थोडासा कोलंडला जातो किंवा ज्याला आपण तिरका होतो असं म्हणतो. मग अशा वेळेस घाबरू नका, जरी तो झाला तरी पण तुमची चुकी नाही आहे किंवा काही वाईट होणार नाही असं अजिबात तर्क लावू नका की. तर व्यवस्थित हे सगळं जे धान्य आहे ते व्यवस्थित पेरून घ्यायचं आहे. धान्य दाटसर लावा, अगदी शेजारी शेजारी नका लावू, मग ते धान्य व्यवस्थित उगवत नाही. आता हे मातीच्या मधोमध थोडंसं खोलगट करायचं आणि त्याच्यावर आपल्याला घट बसवायचं आहे. काही ठिकाणी काळा घट वापरला जातो, काही ठिकाणी लाल घट ठेवला जातो. मग घटावर एक स्वस्तिक काढायचं आहे आणि पाच दिशेला तुम्हाला रेषा ओढून घ्यायच्या आहेत आणि या घटात तुम्हाला पाणी टाकायचं आहे. घट वापरत असताना आधी तो थोडासा पाण्यात भिजत घाला, थोडासा, जेणेकरून तो घट जास्त पाझरणार नाही. जसं आपण घरात माठ आणतो तसा त्याला आपण भिजत घालतो त्या एक माठाला एखादा दिवस पाणी व्यवस्थित मुरावं म्हणून, त्याच पद्धतीने हे आहे. आता याच्यात आपल्याला एक सुपारी टाकायची आहे, हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. मग त्याच्यानंतर हे करत असताना हळद अर्पण करायचं, फूल अर्पण करायचं आहे आणि ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडा विचे या नवार्णव मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. त्याचबरोबर यात पाच विड्याची पानं ठेवायची आहेत आणि ती तुम्हाला घटामध्ये व्यवस्थित ठेवून घ्यायची आहेत, जसं आपण मंगल कलशाची स्थापना करतो त्या पद्धतीने. आणि मग त्यात त्याच्यामध्ये नारळ ठेवून द्यायचे. आता घटस्थापना करून झालं, आपण जो घट मांडलेला आहे त्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते.
बऱ्याच वेळा आपण त्या नारळाला अलंकारसुद्धा अर्पण करतो. तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आता आपल्याला तुम तुमच्याकडे जर गजरा असेल, वेणी असेल ते तु ते पण तुम्ही अर्पण करू शकता. दररोज घटाला वेणी किंवा गजरा तुमच्याकडे जे उपलब्ध आहे, जे अवेलेबल आहे ते तुम्ही अर्पण करू शकता. आता धान्याबद्दल सांगायचं वाटतं, प्रत्येक स्त्रीला वाटतं की आपल्या घरात धनधान्य भरपूर असावं, कारण असं म्हटलं जातं जर घ घटस्थापनेमध्ये जे काही धान्य उगवतं ते जर तुमच्याकडे भरपूर आलं तर वर्षभर तुमच्या घरात धनधान्यांची कमतरता भासत नाही. पण खरं तर कारण असं आहे बघा, आधीच्या काळी ना आपल्याच जमिनीतील माती घ्यायची आणि त्याच्यात धान्य जे काय आहे ते उगवायचं असतं. म्हणजे आपण जे काही धान्य उगवणार होतो तर ते ते धान्य इथे घटासाठी वापरलं जायचं. आणि जर ते धान्य खूप चांगलं उगवलं तर समजायचं की यंदा हे धान्य अतिशय चांगल्या प्रमाणात उगवणार आहे, हे त्यामागचं कारण होतं. आता जर तुम्हाला ध धान्य नाही आलं किंवा जर ते खराब झालं असेल तर मनात काही आणायचं नाही आहे. दुसरं म्हणजे आता आपल्याला अखंड दिवा लावून घ्यायचा आहे आणि तो दुसरा दिवा आहे ना, म्हणजे आपण आधी प्रज्वलित केला होता तो दिवा आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. आता आपल्याला टाक ठेवायचे. टाक हा झोपून ठेवतात, काही ठिकाणी उभा ठेवतात, तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही करू शकता, पण शक्यतो टाक हा झोपूनच ठेवायचा असतो. दोन विड्यांची पानं घ्या, त्याच्यावर तांदूळ ठेवायचे आहेत, तांदळावर हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि तिथे तुम्हाला सुपारी ठेवायची आहे. सुपारी ठेवल्यावर आपल्याला त्या याची पंचोपचारी पूजा करायची असते. आपण जसं देवीच्या टाकावर अभिषेक केला त्याच पद्धतीने आपण तिची पूजा करायची असते. आता हे मंत्र जर मला शक्य झालं तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईन. तर आधी आपण ध्यान करूयात. ओम नमो देव्ये महादेवे शिवाय सततम नमः, नमो प्रकृते भद्राये नियता प्रणतः स्मतामः. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका त्रय दुर्गा देवे नमः. ध्यानम ध्यान ध्यायामी नमस्कारामी समर्पयामी असं म्हणून आपल्याला नमस्कार करायचा आहे. पंचोपचार पूजा करण्यासाठी श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवे नमः विलेपारणार्थ चंदनम समर्पयामी, अलंकार अक्षतां समर्पयामी, हरिद्राम कुंकुम सौभाग्य द्रव्यामी समर्पयामी असं म्हणून जो टाक किंवा जी मूर्ती आपण सुपारी म्हणून ठेवली आहे त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे. त्याच्यानंतर श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका द्र दुर्गादेवे नमः ऋतुकालाद्वम पुष्पम समर्पयामी असं बोलून देवीला आपण लाल फूल अर्पण करायचं आहे. हे झाल्यावर श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती दुर् त्रिगुणात्मिका दुर्गादेवे नमः धूपम अर्घयामी आणि धूप ओवाळायचे आहे. परत श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवे नमः दीपम दर्शयामी असं बोलून दीप ओवाळायचे आहे. त्याचबरोबर श्री महालक्ष्मी महासरस्वती महाकाली त्रिगुणात्मिका दुर्गादेवे नमः नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्याला आपल्याला फळं ठेवायचे आहेत आणि नैवेद्य अर्पण करायचे आहे. तर ही घटाला पंचोपचारी पूजा आपल्याला करायची आहे. आता म्हणजे आपल्याला देवीची पंचोपचारी पूजा करायची आहे. पहिल्या माळीला आपण घटाला विड्यांची पाण्या विड्यांच्या पानांची माळ अर्पण करत असतो. आता तेव्हा एक मंत्र म्हणायचा आहे, ओम माम माले महामाये सर्वशक्ती स्वरूपिणी चतुर्वर्गस्त्वयी नमस्तस्यै सन्मान्ये सिद्धिद्वा भव. तर हा मंत्र तुम्हाला एकदा म्हणायचा आहे. या पद्धतीने या पद्धतीने आपण विड्यांची पानांची माळ अर्पण करायची आहे. त्याच पद्धतीने तुम्ही झेंडूच्या फुलांची सुद्धा माळ अर्पण करू शकता. रोज आपल्याला घटाची दुरूनच पंचोपचारी पूजा करायची असते, घटाला माळ चढवायची असते आणि आरती करायची असते. हे झाल्यावर जो अखंड दिवा आपण लावणार आहे त्याची पण आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. या संदर्भात सगळी माहिती मी आपल्या चॅनलवर दिलेली आहे. तर त्या पद्धतीने आपल्याला घटस्थापना करायची आहे. घटस्थापना करून झाल्यावर आपल्याला देवीची आरती करायची आहे. सुरुवातीला गणपती बाप्पांची आरती करायची आहे, त्याच्यानंतर दुर्गा देवीची म्हणजे दुर्गे दुर्घट भारी ही आरती करायची आहे आणि नंतर तुमच्या कुळदेवीची आरती घ्यायची आहे. सकाळ संध्याकाळी या या पद्धतीने आपल्याला कुळदेवीची आरती करायची आहे. तुम्ही तुपाचा दिवा लावून सुद्धा आरती करू शकता, त्याचबरोबर कापूर आरतीसुद्धा तुम्हाला करायची आहे. तर बघा, या नवरात्रीच्या कालावधीमध्ये घटाच्या स्वरूपात प्रत्येकाच्या घरात आई भवानी कुळदेवी विराजमान होणार आहे. आता घटस्थापना नाही केली तर मग काय कुळदेवी आपल्याकडे नाही येणार का? अर्थात ती आपल्या प्रत्येकाच्या घरात ती आपल्या लेकरांकडे जाणारच आहे. आणि जसं तुम्हाला सांगते की काही ठिकाणी असं असतं की जे काही टाक आहेत ते झोपून ठेवतात, काही ठिकाणी टाक उभे ठेवतात. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्हाला घटस्थापना करायची आहे. घटस्थापना करून झाल्यावर सकाळ संध्याकाळ देवीची आरती करायची आहे आणि आपण जे काही घट बसवले त्यात आपण थोडं थोडं पाणी टाकायचं असतं. त्या संदर्भात पण मी डिटेल माहिती देईनच. आणि थोडीशी काळजी घ्यायची की जेणेकरून अखंड दिवा विझणार नाही, नाहीतर तो जो काही आपण घट आहे तर तो कोल्ला पण जाणार नाही. आणि जरी थोडासा कोल्ला जातो आणि जरी असं झालं तरी पण मनात काही आणायचं नाही. आई देवी आई कधी कोणाचं वाईट करत नाही. उलट या नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुमच्याकडनं जेवढी जास्त सेवा होईल ना तेवढी आई भवानीची तेवढं चांगलं आहे. आपण जे सगळे मिळून जास्तीत जास्त आई भवानीची सेवा करूया आणि प्रत्येकाच्या आयुष्यातील जे काही सांसारिक अडचणी आहेत त्या दूरच होणार आहेत. तरी मी हीच आशा व्यक्त करेन. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर काही प्रश्न असेल तर कमेंट करून नक्कीच विचारा. तोपर्यंत श्री स्वामी.